राधे राधे कॅटर्स परभणीतच नाही तर इतर जिल्ह्यातही लोकप्रिय, आपल्या लोकप्रियतेची शिखर गाठत असलेले हे कॅटर्स विविध प्रकारचा आहे. आज या कॅटर्सची नेमकी काय विशेषता आणि कशा पद्धतीने हे जेवण बनवतात आणि ग्राहकांना हे जेवण का आवडतं, का लोक आकर्षित होतात, याचं आज आपण आपल्या ह्या विशेष वृत्तांतामध्ये माहिती घेऊयात.
अमर गालफडे आपलं स्वागत करतोय आमच्या न्यूज भारत या चॅनलमध्ये. आज आपण हिंगुलांबिका देवी या मंदिरामध्ये आहोत. इथं राधे राधे नावाचं जे कॅटर्स आहे, अत्यंत प्रसिद्ध, परभणीतच नाही पण इतरही जिल्ह्यांमध्ये ज्याची मागणी असते. उत्कृष्ट चव आणि सुंदर क्वालिटीच्या जोरावर त्यांनी ह्या विविध प्रकारच्या इथं भाज्या बनवलेल्या आहेत. आपण पाहूयात. आपण पाहू शकता माझ्यासोबत इथं गुलाबजामुन बनवलेले आहेत. अत्यंत सुंदर पद्धतीचे गुलाबजामुन आहेत, एकदम चविष्ट आहेत आणि आपण खाल्ल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की याची चव किती चवदार आहे. डाळ आहे, लहान मुलं असो की महिला असो, ज्यांना तिखट जमत नाही अशांना सुद्धा डाळीची आवड असते आणि ते डाळ आणि भात हे आवडीने लोक खात असतात. सुंदर पद्धतीची ही डाळ आहे, दाल फ्राय ज्याला म्हणतो आपण, तिचा हा प्रकार आपण पाहतोय. पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी याच्यावरती कोथिंबीर आतरलेली आहे. पनीरचं या ग्रेव्ही कमी आहे पण पनीरचं प्रमाण याच्यामध्ये जास्त ठेवण्यात आलेलं आहे, कारण की याच्यामुळे जी ओरिजिनल जी चव असते ती चव नागरिकांना खायला मिळाली पाहिजे. ही चटणी आहे, बघू शकता, सुंदर पद्धतीचं राईस सुद्धा केलेला आहे आणि विविध पद्धतीचे इथं 4 ते 5 प्रकारचे आपण व्यंजने, भाज्या, भात, गुलाबजामुनचे प्रकार आणि विविध असं इथे ग्रीन सलाड सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पुढे जाऊयात. माझ्या पाठीमागं एक मोठं किचन आहे. त्या किचनमध्ये सुद्धा आपण पाहू शकता इथं विविध प्रकारचे तळण्याचे जे पदार्थ असतात ते ठेवलेले आहेत. विशेष करून आपण बघू शकता इथे कढईमध्ये सुंदर प्रकारची अशी इथं जिलेबी तयार करण्यात येत आहे. काय म्हणतात, काय सांगाल जिलेबीबद्दल, काय सांगाल?
रामेश्वर कोटेवार.
कशा पद्धतीची जिलेबी बनवताय तुम्ही?
ही साधी जिलबी, इमरती नाही.
इमरती नाही?
नाही, साधी जिलबी.
हा, काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तूप आहे, घी आहे, गावरान तूप आहे.
हा, आणखी?
तेल आहे, पाक आहे.
ताक पण आहे.
हो.
ह्या जिलेबीचे वैशिष्ट्य म्हणजे हे गावरान तुपापासून, अस्सल गावरान तुपापासून बनवलेली ही जिलेबी आहे आणि त्याच्यामध्ये घी सुद्धा टाकण्यात आले आहे. त्याच्यामुळे ही मोठ्या प्रमाणामध्ये चव आपल्याला दिसून येते. इथं आपण भांडार बघतोय. या भांडारामध्ये महिला ज्या आहेत ते चपात्या करताना आपल्याला दिसून येत आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, त्या महिला सुंदर पद्धतीच्या चपात्या बनवत आहेत.
ह्या चपात्याचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच प्रकारच्या ह्या चपात्या असून सुंदर आहेत आणि खायला सुद्धा चविष्ट दिसत आहेत. आपण बघू शकता की ह्या महिला, ह्या 3 ते 4 महिला आहेत, अत्यंत घरच्या सारख्या चपात्या इथं बनवत आहेत. राधे राधे कॅटर्स अत्यंत नावाजलेलं कॅटर्स आहे. परभणीच नाही तर इतरही जिल्ह्यामध्ये यांना मागणी होते. दत्तात्रय बायस जे यांचे प्रोपरायटर आहेत, आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे? लोकांच्या तोंडाची जी जिभेची चव असते ती आपण ओळखता आणि त्या चवीच्या माध्यमातून लोकांना रुचकर असं जेवण देत आहे. काय सांगाल तुम्ही?
बिलकुल सर, बिलकुल सर. समोरच्याच्या इच्छानुसार आपण त्या पद्धतीने त्याची पूर्ण रेसिपी तयार करतो. त्या पद्धतीने आपण सेट करतो सर.
मसाल्याचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण अत्यंत आहे.
खूप कमी. खूप कमी सर, खूप कमी.
मी स्वतः जेवण केलंय आपलं आणि मी पाहिलंय की तेलाचं प्रमाण आणि याचं प्रमाण, तिखट वगैरे प्रमाण खूप कमी आहे.
खूप कमी, सर.
पण सुंदर पद्धतीने त्यांनी हे खूप चविष्ट जेवण तुम्ही तयार करता.
हो सर, हो सर.
एक असं म्हणतात की एक सुगरण महिला असते, पण
सगळ्यात महत्वाचं हे अन्नपूर्ण प्रसन्न हा प्रसाद आपल्याकडे आहे, त्यामुळे आपण शक्य करू शकतो सर.
वा वा, अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद यांना लाभलेला आहे, त्यामुळंच यांनी
आणि हिंगलाज माता मंदिरचा आशीर्वाद हे पहिलेपासून सदैव सोबत आहे, त्याप्रमाणे आपण हे सगळं सेट करू शकतो सर.
हिंगुलांबिका देवी मंदिरामध्ये आपण आहोत. राधे राधे कॅटरच्या आपण विविध प्रकारच्या भाज्या, भात आणि चविष्ट असे रुचकर पदार्थ जे आहेत ते आपल्या इथं खायला मिळत आहेत. खाणाऱ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणाची रुची निर्माण झाली. याचं कारणच असं आहे की दत्तात्रय बायस यांच्या माध्यमातून कमी तेल वापरून, कमी तिखट आणि अस्सल गावरान तुपाचा तडका मारून हे जेवण बनवलेले आहेत. आपल्यासोबत आमदार राहुल पाटील यांचे कार्यकर्ते आहेत. मॅडम, काय सांगा, तुमची काय प्रतिक्रिया? आणि मागच्या 10 वर्षापासून ह्या महिला त्या हिंगुलांबिका देवी मंदिरामध्ये सेवा अध्यक्ष आहेत, त्या मंदिराची सेवा करतात, त्यांचे ट्रस्ट आहे. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, राधे राधे कॅटरर्स अत्यंत
मी सांगते की आजकाल समाजाची, भावसार समाजाच्या वतीनं परिचय मेळावा ठेवलेला आहे हिंगलाज माता मंदिरामध्ये. आज याचं स्वयंपाकासाठी जे केटरिंग जयस्वाल भैया आहेत, हे आता आम्ही म्हणजे पहिल्यांदाच हे केलेलं आहे. का तर आमचे दरवर्षी तर नवरात्रात कार्यक्रम होते तर, पण पहिल्यांदा असा हा स्वयंपाक आहे की त्यांचं बिलकुल काही म्हणजे पावडर वापरून किंवा काही भेसळ नाहीये. हे सांगायचं मला की परभणीतल्या लोकांनी जास्तीत जास्त असं हे खाण्यासाठी योग्य आहे पद्धतीनं, शरीरासाठी हानिकारक नाहीये, जास्त तेल नाहीये, जास्त मसाला नाहीये, असे म्हणजे आपल्या शरीराला मानावं असं पौष्टिक जेवण आहे. त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी एवढा स्वयंपाक उत्तम केलेला आहे. की त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला या माध्यमातून तुम्ही देताल.
मीडियावर टाकता. एवढं बोलून मी माझे त्यांचे धन्यवाद मानते आणि तुम्ही माझी मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
कोणत्याही प्रकारची भेसळ नसलेलं, शरीराला पौष्टिक असलेलं हे सुंदर असं जेवण दत्तात्रय बायस यांनी बनवलेलं आहे. आपण अध्यक्ष मॅडमची सुद्धा प्रतिक्रिया घेतली. त्यांनी सुद्धा इथं आता ह्या उपवर वधू परिचय मेळाव्यामध्ये जवळपास 200 लोकांचा स्वयंपाक केलेला आहे. पण त्याच नंतर हा मेळावा म्हणजे लग्न सोहळा होणार आहे, त्याच्यामध्ये हजारो लोकांना सुद्धा दत्तात्रय बायस आणि त्यांच्या टीम राधे राधे कॅटर्स कडून जेवण मिळणार आहे. संपर्क कसा करायचा त्या माध्यमातून आपण दत्तात्रय बायस यांची चर्चा करणार आहोत.
राधे राधे कॅटरर्स मानवत तथा परभणी जिल्हा परभणी या माध्यमातून माझं 9763792258 हा माझा मोबाईल नंबर असून याचा संपर्क करणे अत्यावश्यक असून त्याबद्दल मी सगळ्याला हे माझ्याबद्दल हे करू शकतो.
राधे राधे कॅटर्स जे आहे समजा मानवतमध्ये नंबर एकला आहे आजच्या मार्केटला आणि माझी इच्छा आहे समजा की परभणीमध्ये बी नंबर एकला यावं. ऐकून घ्या, जे त्यांच्या हाताची चव आहे समजा, आज कमीत कमी त्याने परभणीमध्ये 10-15 प्रोग्राम केले ह्या रनिंगमध्ये. आम्ही पुसद जातो, बाहेरगाव जातो समजा, पण त्यांच्या जे मसाले आहेत समजा एकदम नॅचरल मसाले आहेत त्यांचे, एकदम नॅचरल जेवण बनते त्यांचं. फक्त एवढी इच्छा आहे, तुम्ही एकदा संपर्क साधावा. मोबाईल नंबर दिलेला आहे. फक्त आमची एवढी इच्छा आहे, कार्य कोणतं बी चांगलं व्हावं, बस. धन्यवाद.
सध्याच्या घडीला नंबर 1 असलं राधे राधे कॅटरर्स परभणी जिल्ह्यामध्ये यांनी धुमाकूळ घातलेला आहे. नागरिकांमध्ये या कॅटरर्सच्या संदर्भामध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. विविध प्रकारच्या भाज्या ते बनवत आहेत आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर आपण पाहू शकता, खाली मोबाईल नंबर आहे. आपण सुद्धा आव्हान आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की राधे राधे कॅटरर्स यांना एक वेळेस आपण अवश्य संपर्क साधावा, त्यांना सेवेची संधी द्यावी. अमर गालफाडे, न्यूज भारत, परभणी.